राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी काहीशी दिलासादायक बातमी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे व कापूस दरासंदर्भात ही आपल्याला काहीशी बातमी आपल्याला पाहायला मिळू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर काय दिलासादायक बातमी आहे ती जाणून घेण्यापूर्वी आपण एकदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी ते पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला जी आहे ती सहा हजार पाचशे रुपयांचा या ठिकाणी कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपयांचा या ठिकाणी मिळालेला आहे. दुसरी पावती आहे अकोट जिल्हा अकोला येथूनच आहे. या ठिकाणी ही सात हजार सहाशे रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे, म्हणजेच की सहाशे रुपयांची वाढ पाहायला मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी काल उशिरापर्यंत अपडेट झालेला बाजारभाव आहे. या ठिकाणी सात हजार पंचावन्न रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपयांचा मिळालेला आहे. तर चला आता दिलासादायक बातमी जाणून घेऊयात. तर दिलासादायक बातमी म्हणजेच केंद्राच्या निकषात न बसलेल्या परंतु कमी पाऊस झालेल्या एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. या मंडळामधील शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन, चालू वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट व विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्कात माफी आदी सर्व उपाययोजना करण्यात येणार आहेत, असं जे आहे ते शेतकरी मित्रांनो दे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल, कारण की कमी पाऊस झालेल्या एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ परिस्थिती जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशा अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.